श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुवार आहे. सा ताई वानोडीवरून स्वामींची मूर्ती घ्यायला आल्यात. स्वामींना आज खूप मनापासून प्रार्थना करते की ताईंना लवकरात लवकर एक छानसं बाळ होऊ दे, कारण ताई आपलं इन्स्टाचं पेज बघून आपल्या शॉपला व्हिजिट दिलेलं आहे स्वामी मूर्ती आर्टला. तर प्रत्येकाची एक इच्छा असते, आई बनायचं स्वप्न असतं आणि ते स्वामी कृपेने ताईंचं लवकर पूर्ण व्हावं ही स्वामीच्या चरणी मी प्रार्थना करते. तुम्ही सुद्धा सर्वांनी प्रार्थना करा ताईला एक गोडसं बाळ होऊ दे, काही होऊ दे पण गोडसं त्यांच्या घरामध्ये बाळाचं आगमन होऊ दे. तर ताईंनी स्वामींच्या सेवेसाठी बघा स्वामींची छान अशी आपल्याकडे मूर्ती घेतलेली आहे. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. त्याचबरोबर ताईने एक छोटीशी पिंड घेतली. आपण सगळ्याच विधिवत त्यांना पूजा करून देतोय की त्यांच्या जी इच्छा आहे आई बनायची ती लवकरात लवकर स्वामी पूर्ण करो. आम्ही स्वामींना विचारताना स्वामींनी फुल तर दिलेलंच आहे, हे पण तुमच्या इथे ही ताईने एक धूपदाणी घेतलेली आहे आपल्याकडं. आणि स्वामी प्रत्येकाला आशीर्वाद देतात आणि ताई मला असं वाटतं की पेढे घेऊनच येतील आपल्याकडे, कारण कसं असतं एक सकारात्मक मनाने देवासाठी प्रार्थना केली कधीच वाया जात नाही असं म्हणतात. तर ताईंना लवकरात लवकर बाळ होऊ दे स्वामी कृपेने आणि खरंच त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे स्वामींचरणी प्रार्थना करते. ताईने बघा लोटी भांडं घेतलेलं आहे. गुरुवारी आज असल्यामुळे भरपूर ताई शॉपला स्वामींच्या दर्शनाला येत आहेत, चांगल्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात म्हणून अनुभव सुद्धा शेअर करा येत आहेत. गंध घेतले स्वामींसाठी. नवीन सेवेकरी आहात ना ताई? ताई नवीन सेवेकरी आहे. तर बघा वेदाचा धूपकप घेतलेला आहे. त्यासोबत स्वामींचे बघा पाच इंचाचे सात वस्त्र एकूण घेतलेले सात रंगाचे. स्वामींना प्रिय हिना अत्तर घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा भीमसेन अगरबत्ती घेतलेली आहे ताईंनी आणि केसर हिना ही अगरबत्ती ताईंनी आपल्याला घेतलेली आहे. अजूनही शॉपचं काम चालू आहे, पूजा वगैरे झालेली नाहीये आणि आपण ओपनिंग कधी करत नाही. जिथं स्वामी बसतात तिथूनच आपलं ओपनिंग चालू होतं, मी नेहमी तुम्हाला सांगते. तर आता बघा सर्वांना विधिवत पूजा करून मिळते पूजा साहित्य. त्याचबरोबर बघा नवीन सेवा ताई तुम्ही स्वामींची करताय तर आज ज्या दिवशी तुम्ही घरी घेऊन जाणार फक्त पंचामृत घालायचं नाही, कारण हा कोणताही धातू नाहीये. अत्तर स्वामींना नाही लावायचं, फुलाला लावून स्वामींच्या समोर ठेवायचं. मूर्तीला अत्तर नाही, कारण ही धातू नाहीये, ही आपली मूर्ती जी आहे ती रेझिनमध्ये आहे. अभिषेक पाण्याचा गुरुवारी करू शकता तुम्ही, रोज पण अकरा चमचे करू शकता. तर तुम्ही बघा सुरुवातीला काय करायचं, स्वामींची सेवा कशी करावी, तर सुरुवातीला असं पिवळ्या कलरचं एखादं आसन ठेवा, ह्याच्यावर स्वामींना एक वस्त्र घाला पिवळ्या कलरचं, त्याचबरोबर थोडीशी अक्षता ठेवा आणि श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय अशी प्रार्थना करायची. आणि स्वामींना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत करत तुम्ही ह्याच्यावर एकशे आठ वेळा अकरा वेळा अभिषेक घालू शकता. अकरा वेळा घाला. जर तुम्हाला रोज अभिषेक करायचाच असेल पंच अमृतचा वगैरे तर तुम्ही पितळेची काही दिवसांनी मूर्ती आहे ना मग त्याच्यावर करा आणि देवघरामध्ये तुम्ही ठेवा. तर तुमची इच्छा स्वामींना सांगा की स्वामी मला लवकरात लवकर आई व्हायचं सुख मिळू दे, जो काही कर्मभोग असेल तो माझ्याकडून भोगून घ्या आणि लवकरात लवकर मला सुद्धा आई व्हायचंय. तर स्वामींना तुम्ही विनंती करा, प्रार्थना करा, तुमच्या घरी जो काही नैवेद्य असेल तो तुम्ही दाखवा आणि स्वामींची मनोभावे पूजा करा.